बेड्या ठोकून पोलीस ज्या आरोपीला घेऊन जात आहेत तो एक सिरियल किलर आहे. त्याने दोन महिलांचा अतिशय निर्घृणपणे खून केलाय. अनैतिक संबंध आणि पैशांच्या मोहापायी तो सैतान बनला. पोलिसांनी या सैतानाच्या मुसक्या कशा आवळल्या तेच पाहुयात. अनिल गोविंद संदानशिव असे या आरोपीचे नाव आहे. तो जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील सुलताने गावातला रहिवासी आहे. पत्नी सोडून गेल्यामुळे तो एकटाच राहतो. त्याने दोन महिलांचा खून केलाय. गोड बोलून तो महिलांचा विश्वास संपादन करायचा, आपल्याला अडचण आहे असं सांगून त्यांच्याकडून पैसे आणि दागिने घ्यायचा, शारीरिक संबंध ठेवायचा, नंतर पैसे परत करण्याच्या बहाण्याने निर्जन स्थळी घेऊन जात महिलांचा खून करायचा. अशा प्रकारे त्याने पारोळा तालुक्यातील उंदीरखेडा येथील शोभाबाई कोळी आणि सुरत येथील वैजंताबाई भोई या दोन महिलांचा खून केला होता. एवढंच नाही तर अंमळनेर येथील शहाणाजबी नावाची महिला देखील त्याच्या जाळ्यात फसली होती, पण सुदैवाने ती बचावली. 1.5 महिन्याच्या अंतरातच त्याने हे दोन खून केले आहेत.
जे दोन महिलांचा मर्डर आणि एक महिलांचा अटेम्प्ट टू मर्डर या तिन्ही एकच आरोपीनं केलं होता. या आरोपींचं नाव आहे अनिल गोविंद सदाशिव. हा राहणार आहे सुमटाणा, म्हणजे ज्या ठिकाणी सर्व घटनास्थळ आहे त्या आजूबाजूचं गावाचंच त्यांची नेटिव्ह विलेज होत्या. हा एक क्रेन वर्कर म्हणून काम करत आहेत आणि हा ह्याचा वाईफ सोडून सोडून दिलेला आहे, म्हणून हे एकटाच राहतात. सो पर्सनल लाईफमध्ये डिस्टर्ब्ड आहे आणि ह्यांनी तिन्ही महिलांना असं जवळपासच ओळख झालेल्या महिलांना असा त्यांचा सेक्शुअल फ्लेवर्स असतील किंवा त्यांना पैशासाठी त्यांना मर्डर केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो सर्वात पहिला मे महिन्यामध्ये एक सुरतचा राहणारा एक महिला आहे, ते महिलांचं नाव आहे वैजयंती बेन भगवान भोई. ही जे सुरतचा राहणाऱ्या महिलांना सर्वात पहिलं ह्यांना अंदाजे 7 किंवा 8 मेच्या दिवशी त्यांनी मर्डर केलेलं आहे. ही महिला सुरतचा रहिवासी आहे, बट म्हणजे इथंच त्यांनी माहेर इथं परोला जळगावमध्ये असल्यामुळे इथं आले होती आणि इथं आल्यानंतर त्यांना बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना ह्याचा ओळख झाला आणि हिच्यासोबतच तो सुरत गेला होत्या आणि हिला काही ना काही बहाणा सांगून ह्याच्याकडनं त्यांना घरातून म्हणजे काही पैसे आणि काही सोने इथं सोबत आणायला लावला आणि इथं आल्यानंतर जळगावात परत आल्यानंतर ह्या जंगलात घेऊन गेला आणि ह्यांना मर्डर केलं आणि ती बॉडी तेव्हा सापडलेली नव्हत्या. ही जे बॉडी आहे आत्ता 2 दिवसापूर्वी आपल्याला बॉडीचं सर्व पूर्ण डिकम्पोज झालं होतं आणि फक्त हड भेटलं होतं आणि हड भेटल्यानंतर आजूबाजूचं आम्ही पूर्ण सर्चिंग करत असताना त्याचं आधार कार्ड आणि सर्व गोष्टी भेटल्यामुळे ही निष्पन्न झालेलं आहे. आणि दुसरा जे घटना होत्या 18 जून रोजी, 18 जून रोजी अमलनेरचा रहिवासी असणारे शेहनाज बी हिला तिथं त्याच परिसरात घेऊन गेले होते आणि ते डे असल्यामुळे आणि ती महिला एक दगड घेऊन त्याच्या डोक्यावर मारल्या होत्या आणि ते जोरजोरात ओरडल्या, आजूबाजूच्या गावकरी तिथं पोहोचलं म्हणून म्हणजे त्या महिलांना वाचलेलं आहे. आणि वाचल्यानंतर हा जे आरोपी होता त्या जागावरून पळून गेला होता. नंतर ह्यांना अटक करण्यात आलं होतं. आणि ते जे तिसरा घटना आहे, परवलाचं राहणाऱ्या एक शोभाबाई रघुनाथ खोली हिला अंदाजे 24 जून रोजी तिथं त्याच स्पॉटवर घेऊन गेले होते आणि हिला तिथं मर्डर केलं होते आणि तिच्या अंगावर असलेल्या 4 ग्राम सोना देखील त्यांनी चोरी केलं होते. मग ही त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं सोन्याचं रिकव्हरी देखील झालं होतं. म्हटलं ही आरोपीने 2 महिलांना ते सुमटाना जानवे जंगलात परिसरामध्ये 2 महिलांना मर्डर केलं आणि एक महिलांना अटेम्प्ट टू मर्डर केलं आणि ही सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. ते पहिला गुन्हा आपल्याकडं आपल्या समोर आलं होतं, ज्या परवलातलं महिलांचा आला होता. सर्वात शेवटी केलेलं आहे, पहिला आपलं पोलिसांसमोर आला होता. सो पहिला समोर आल्यानंतर त्याचं जे टेक्निकल अनालिसिस आहे, म्हणजे ही महिला कोणासोबत संपर्कात होती आणि आजूबाजूच्या लोकांचं आम्ही इंट्रोगेट केलं, इन्व्हेस्टिगेट केलं, तेव्हा ह्याचं नाव समोर आलं होतं. तेव्हा ह्यांना आम्ही अरेस्ट केलं होतं. नंतर जे अमलनेरचं जे अटेम्प्ट टू मर्डर झालं होतं हे नंतर आम्हाला समोर आलं होतं. आणि शेवटी जे मेमध्ये सर्वात पहिला केलं होतं त्याचं हड भेटल्यामुळे आम्ही आजूबाजूचं सर्चिंग केलं, त्याचं आधार कार्ड भेटल्यामुळे आणि जे घटनास्थळ आधीचं घटनास्थळचं जवळ असल्यामुळे आमचा डाऊट आलं, त्याच्यामुळे आमचं टेक्निकल अनालिसिसमध्ये ही आरोपी म्हणून सापडलेलं आहे.
कुठे?